अलख निरंजन, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त, ज्ञानोबा माऊली तुकाराम. एक संवाद असतो आणि एक काय असतं तर एक व्हायब्रेशन असतं, बरोबर आहे. मला वाटते कदाचित आपला एक व्हिडिओ आपल्या श्री दत्त, त्यांचं आपल्या हॉटेलचं नाव आहे श्री दत्त, आणि तो व्हिडिओ मला वाटते आपल्या पूर्वजताईंनी आणि ज्योतिर्मय दिदींनी वगैरे तो बनवलेला होता. साधारणतः त्याला महिना पण उलटून नाही गेला आहे, बरोबर? महिना पण उल उलट आज महिना होतोय आणि तो व्हिडिओ आपला लॉन्च झाला.
आजच महिना होता.
त्यानंतर बघा आपण एक असं थोडंसं बोलले होतो माऊलींना की हे वाढत जाणार. आता आज तुम्हाला दिसतंय प्रत्येक हे ॲक्च्युली एवढं होतं, आता किती कितपर्यंत होतं, एवढंच होतं.
हा, एवढंच होतं, एवढंच होतं.
हा हा एवढं थोडं थोडं आज हे मोठं झालंय, बरोबर आहे. अवघ्या एक महिन्याच्या आतमधला हा प्रयोग आहे. योगेश दादा होते त्यावेळेस आणि हा संवाद झाला. आणि चैताली ताई आहेत किंवा श्लोक दादा आहेत त्यांचे चिरंजीवी ते, त्याच्यानंतर साहेब आहे स्वतः, तो नाव दादा सूर्यकांत दादा, बरोबर आहे. तर ही सगळी मंडळी आज आहेत ना, तर ॲक्च्युली कसं आहे, कमाई करायची असेल तर कशीही करता येते, पण इथून देताना फार प्रेम लागतं, एक आपुलकी लागते, एक आपुलकीचा संवाद लागतो. आज मी कुलदीप दादांना पुढे पाठवलं की जरा थोडंसं ताईंना विनंती करा की अशी अशी सगळी मंडळी आपली येत आहेत, आणि त्यांनी प्रेमाने, अधिक प्रेमाने ते आपल्यासाठी ते प्रस्तुत केलं. इथे मोरे काका, सुर्वे काका आले होते आणि त्यांनी तो काय तो काय कढीवडा कढीवडा बनवला <clears throat> कढीवडा बनवला. तर ह्या लोकांनी जवळजवळ दोन दोन तीन तीन कढीवडे खाऊन प्रेम म्हणजे प्रेमाने काका म्हणून अगोदर नाही नको नको आम्हाला नको, तर खाऊन बघायला लागले होते दोन दोन तीन तीन, कारण कढीवडा काय असतो पाचक आहे आणि ते अगदी घरगुती पद्धतीने ते बनवतात. फक्त तो दुपारच्या दरम्यान खाल्लात, सकाळी दुपारी तर ते अधिक चांगला खाल्लात ना, आणि रात्री खाल्लं तरी कढी बाधत नाही, हा असा विषय. पण ते आपण त्यांना अगोदर थोडं सांगितलं तर ते त्याप्रमाणे प्रिपरेशन करतात, कारण का एकदम सगळं आपण. तर <clears throat> माझा म्हणण्याचा उद्देश कसा आहे की मी बघा तुम्हाला म्हटलं मगाशी आपला एक विषय निघाला होता, काय निघाला होता तर काही वेळेस व्हायब्रेशन्स महत्त्वाचे असतात, स्पंदनं महत्त्वाचे असतात. तुम्ही ज्या आणि मी बघा एक वाक्य बोललो <clears throat> की ज्या ठिकाणी तुम्ही पाऊल ठेवता ती नाथांची पावलं असतात, बरोबर. आणि ती नाथांची पावलं काय करतात, त्या ठिकाणी जो नाद उमटवतात तो बदल चेंज होतो, बरोबर. तो काय होतो, तो बदल चेंज होतो. आता तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो, तुम्ही ज्या हॉटेलमध्ये गाडी लावाल ना त्या हॉटेलमध्ये तुमच्यानंतर चार पाच गाड्या नाही लागल्या तर आपलं नाव नाही. हा, तुमच्या तुमच्या गाड्या लागल्या पाहिजे, फक्त एक गाडी लागली नाथांची की ती चार पाच गाड्या लागणार तिथे, कारण का एक काय व्हायब्रेशन्स आहेत बघा, सत्य आहे. तर म्हणून लक्षात ठेवा, फक्त जिथे कुठे जाल तिथे एक प्रेम आपुलकीचा संवाद साधा. पैसे तर द्यायचेच आहेत, व्यवहार तर करायचाच आहे, पण तरी पण चांगलं खाल्लात ना तर त्यांना चांगला रिपोर्ट करायचा. हे फार मोठं स्किल आहे. हे आपल्याला मला शिकवलं कोणी महादेवनाथ महाराजांनी. मी ताजला जरी बसलो, सेंटरला जरी बसलो तरी सुद्धा मी त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगतो, शेफला किंवा म्हणजे ज्यांना मला मॅनेजरला सांगतो की खूप छान होतं, खूप चांगलं होतं. कारण तो काय त्या अन्नपूर्णेपर्यंत जातं. परत ज्या फार्मिंगमध्ये ज्या शेतकरी राजाने ते करण्यासाठी, आता कुठेतरी शेतकरी राजाचे पण हात लागलेत, हे सगळं होतं ना काहीतरी म्हणून पदार्थावर, त्या शेतकरी राजाला पण ते आपला पद्धतीने आपण मागितलेली प्रार्थना जाते.
बरोबर आहे. तुम्ही घरी पण हा प्रयोग करा, फक्त प्रयोग सुरू करा न लाजता. तुमच्या धर्मपत्नीने कधीतरी एखादा पदार्थ बनवला किंवा आईने बनवला किंवा मुलीने बनवला तर तुम्ही त्यांचं कौतुक करा. आपल्याला काय होतं माहिती आहे, इथपर्यंत कौतुक करावं असं वाटतं, पण इथून कधी बाहेर नाही पडत. तिथेच आपण मराठी माणसं कमी पडतो. पण लाज मारू म्हणजे तुम्ही राग मानू नका, मी मराठी माणूस का म्हटलंय, कारण का तो आतल्या आतमध्ये घुसमटत असतो. तसं नका करू. कारण का मी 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 तुम्हाला जैन बांधवांबरोबर मी राहिलेलो आहे अनेक दिवस, अनेक वर्ष. मी तुमच्या आपलं मारवाडी बांधवांबरोबर राहिलेलो आहे, मुस्लिम दादांबरोबर राहिलेलो आहे, आलं ना, साऊथ इंडियन लोकांबरोबर राहिलेलो आहे, बेंगॉली लोकांबरोबर राहिलो. माझा एवढा फायदा झाला की मला त्यांच्याकडून काही चांगलं शिकता आलं. उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा मी होतो काशी वाराणसीमध्ये, तर तेव्हा त्यांच्याकडून खरं पांडित्य मी शिकलो, खरं विद्वत्ता शिकलो. माझ्यासारख्या माणसाकडे काहीच एबीसीडी नव्हती, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं आणि मला शिकवलं. फक्त तुम्ही शिकण्याची तयारी ठेवा, माणूस जाणण्याची तयारी ठेवा, आणि मग तुम्ही स्वतःला बघा आपण किती डेव्हलप होतो. आपण काय म्हणतो, मीच छान आहे, माझ्यापेक्षा मोठा दुसरा कोण नाही. आलं तर त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आणि जसं स्वामींनी आपल्याला म्हटलेलं ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आलं तर आज हे ते सगळे छत्र आहे ना, स्वामींची कृपा आहे, नाथांची कृपा आहे, माऊलींची कृपा आहे, <clears throat> Datta महाराजांची कृपा आहे. आलं ना, बरोबर आहे. आपली दत्तजयंती झाली, पण दत्तजयंतीला इथून आम्ही प्रसाद मागवला होता, तुम्हाला माहिती आहे का? <clears throat> तर हे महादेवनाथांनी शिकवलेलं स्किल आहे. जिथे हृदय लागतं तिथून राजन त्याला म्हणतात प्रसाद, असं ते म्हणायचे. जिथे हृदय बनतं ना, हृदयाने एखादी गोष्ट साध्य होते ना, <clears throat> तर त्याला काय म्हणतात, प्रसाद म्हणतात. आणि प्रसादामध्ये काय असते, ते खरी हृदयाची साध असते. आणि मग काय म्हणतो तर प्रतिसाद. <clears throat> काय म्हणतो तर प्रतिसाद म्हणतो. आणि म्हणून लक्षात घ्या की तुम्ही याच्या पुढे <clears throat> एकच लक्षात ठेवायचं की जर चांगलं आहे तर त्याचं लगेच चांगलं म्हणून कौतुक करायचं. आणि त्यातले जर जमलं, आता बघा जसं आपण तुम्हाला काल तिथे त्या श्रीहरीमध्ये काहीतरी व्यवस्था झाली तुमची, कुठेच होत नव्हते व्यवस्था, जवळजवळ वीस पंचवीस ह्या लोकांनी लॉज पडताळले.
खरोखर बरोबर आदेश. हो हो तीन तास.
<clears throat> कुलदीप दादा तीन तास सगळे नेटवर्क फिरवत होतं, पण माऊलीने तुम्हाला त्या ठिकाणी माऊलींच्या
खरोखर आता एकदम माऊलींच्या जवळच. साधन
द्वारासमोर आणि नवीन झालंय,
द्वारासमोर ठेवलं.
द्वारासमोर.
म्हणजे
कार्तिकवाडीला निघाले.
कार्तिक पण अंग छान आलं मस्त.
yes, you are you are very lucky person. भले तुम्हाला गाद्या मिळाल्या असेल की नाही मला माहिती नाही, पण माऊलीच्या सानिध्यात त्या ठिकाणी आपल्याला हे मिळालं. तर ते हा बघा, हे कार्ड आहे त्यांचं बघा, श्रीहरी भक्तनिवास मंगल कार्यालय, ऋषिकेश राजेंद्र पवार, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरासमोर तुमची रात्री व्यवस्था झाली.
श्रीहरी.
मला वाटते हे लोक <clears throat> तीन चार तास तर कुलदीप दादा नेटवर्क फिरवत होते, लॉज फिरवत होते चरोलीपासून सगळीकडे तुमच्या ते, बरोबर
सर्व सर्व खरोखर सर्व.
चरोली पण सगळं फुल होतं आणि दोन तर कॉन्टॅक्ट करतो बोलले आणि परत कॉन्टॅक्ट आला नाही.
फुल होतं, फुल होतं. येस, करतो बरोबर आहे, बरोबर.
पायथ्याचा पण कॉन्टॅक्ट नाही आला.
तर आता इथे लक्षात घ्या.
झाला.
आणि मी तुम्हाला तीन वर्षापूर्वी एक भविष्यवाणी केलेली आहे, बरोबर आहे.
माऊली जागा
काय केलेलं आहे भविष्यवाणी, मी, मी, मी काय भविष्यवेत्ता नाही किंवा फॉर्च्यून टेलर नाही, पण मी म्हटलेलं होतं की बघा आळंदीत काय गर्दीचं पीक <clears throat> उधाण वाढतंय.
येस, बरोबर बोलले.
<clears throat> आणि माऊली आहे होते, आपण कोण बोलणार आहे धन्यवाद माऊलीच्या इथे, कारण कसं आहे की माऊली जगाची सावली आहे. आता पुढचं भविष्य सांगतोय तुम्हाला, पुढच्या नऊ वर्षात सगळे देश नाही आळंदीत उतरले तर आपलं नाव नाही.
वा.
सगळे देश माऊकडे माऊलीकडे उतरणार आहेत, माऊलीकडे झुकणार आहेत, आणि माऊलीशिवाय ह्या जगाला तरुणोपाय नाही. जसं अक्कलकोटमध्ये मी म्हटलं ना तुम्हाला, <clears throat> अक्कलकोटमधला अ अ इथला अक्कलकोट म्हणजे अ स्वामींचा अक्कल, पण तिथे अक्कल लावून नाही जायचं.
श्री स्वामी.
मग स्वामी तुम्हाला अक्कलेचा कोट नाही चढवणार. तुम्ही काय करता, अक्कल लावून जाता, म्हणजे तुम्ही कोणतरी मोठे आहे, साहेब आहे, असं नाही जायचं. तिकडे माऊलींच्या चरणांचा सेवक म्हणून जा, बरोबर आहे. हं? तुम्ही जाताना चुकता आणि येताना काहीच आणत नाही. येताना नुसतं मग काय आणता, बर्फ्या मिठाई, तेच मजा नाही ना. <clears throat> तर त्या ठिकाणी जा आणि मग अक्कलकोटला साथ घाला की स्वामी माऊली मी अनेक अपराधी आहे, पण आता माझ्यात बदल करा, ते बदल करा. तुम्ही काय करता माहिती आहे काय, मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, अरे अजून काय <clears throat> त्याच्या पुढे काहीच नसतं का?
आदेश.
हं? आणि तुम्ही असं मागा <clears throat> की स्वामी <clears throat> तुम्हाला माहिती आहे ना मला जे द्यायचं नाही असं, तुम्हाला जे द्यायचं ते मला अखंड द्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का की काही लोक गाडी घेतात आणि स्वामी तीन महिन्यात ती गाडी रिटर्न होते, तीन महिन्यात गाडीला चौथ्या महिन्यात टोचन लावून गाड्या उचललेल्या आहेत लोकांनी.
आदेश.
तुम्ही मागता ना अर्धवट मागता, पूर्ण मागा. आणि मग त्याचा माझे व्हिडिओ आहेत ते ऐका, ते नीट बघा. वेट, मी माझी प्रसिद्धी नाही करत आहे. Way To Zindagi हा आपला चॅनल आहे ना यूट्यूब चॅनल, त्याच्यावर मी व्हिडिओ केले आहेत, पण तुम्हाला ऐकायला वेळ नाही. आळंदीकर मात्र प्रेमाने ऐकतात, त्यातल्या त्यात वेळ काढून ऐकतात. हा, तुम्हाला वेळ नाही आहे, कारण का तुम्हाला रोजचीच ती बडबड वाटत होती. आता काही दिवसानंतर अनेक काही समजणार आहेत ते बरोबर आलं लक्षात, कारण का <clears throat> जसं ह्याच्या आईला किंमत माहिती आहे, हे कोण आपले अद्वैत दादा इथे दाखवतात, आज अनेक देश गाजवून त्यांचे पूर्ण फॅमिली आलेली आहे, आलं बरोबर आहे. तर आज एक लक्षात ठेवा की त्याच्या आईने किंमत जाणलेली आहे, आलं लक्षात ठेवा. कारण का त्यांनी भले भले ॲस्ट्रॉलॉजरकडे बसलेले आहेत, भले भले कन्सल्टंटकडे ते लोक बसलेले आहेत, आणि ते कसे मोजतात पैशावर. आलं ना, आपल्याला ते माऊलीने ती बुद्धी दिली नाही, माझ्या चौऱ्याऐंशी पिढ्यांना ती अक्कल देऊ नये की पैशात काही विकत घ्यायचं. हां, मात्र एकच आहे की मी आता माझ्या परीने कमी आहे, कारण का बघा नऊ दिवस मी गायब होतो माझ्या साधनेला, मी तुम्हाला भेटत नव्हतो. आळंदीमध्ये अ अक्कलकोटचा, आ आळंदीचा, आणि मग सापडणार तो ई ईश्वराचा. दोन्हीकडे झुकल्याशिवाय आज जगाला पर्याय नाही आहे, बरोबर. आणि मी आज अनेक तीर्थक्षेत्र फिरलो आहे, अनेक भारतातली म्हणा, भारताच्या बाहेरची म्हणा, जगातली, पण ते मला इथे काहीतरी वेगळं जाणवलं का मला माहिती नाही. आणि परत अ अंधश्रद्धेचा, फक्त इथे जास्त उगाच लॉजिक लावत बसू नका, मग इथले मॅजिक निघून जाईल. तुम्ही काय करता, प्रत्येक ठिकाणी जाता, हे असं कसं ते तसं कसं, तोपर्यंत मॅजिक निघून गेलेलं असतं. प्रत्येक ठिकाणी लॉजिक लावत बसायचं नाही, मला आउट ऑफ वे. काही जणांना असंही वाटतं माऊलीने ज्ञानेश्वरी कशी केली असेल, तेवढं वय कसं असेल, आणि तुला काय करायचं आहे, तुझं काय, तुझी पात्रता तरी काय का, त्याच्यावर शोध चालू आहे. माऊली अरे तुला पात्रता तरी आहे का तुझी ते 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 बोलायची, फक्त ती वाचत जा, तू वाचशील, बरोबर.
श्री स्वामी.
माझं मग आता स्वामींचं स्वामींचं चरित्र सारामृत आहे, आलं तर वाचत जायचं, प्रेमाने समजून घेत जायचं, स्वामीच बरोबर तुमचं बोट पकडून तुम्हाला चालवणार.
आदेश. आदेश. आदेश.
तर आज श्री दत्तचं पुन्हा एकदा कौतुक आहे, त्यांचा धंदा थांबेल, कारण का लोक त्यांच्याकडे कस्टमर येत असतात. तर त्या आणि असेच तुम्ही प्रगती करत राहा. बघा ना, तुम्हाला काही दिवसातला बदल समजला. आता मी त्यांना फक्त एकच प्रेमाने सांगेल की एक उपाय उपाय म्हणतो त्यांनी केला तर बरोबर. आणि आता मी कसं आहे ते फुकटचं बोलणं सोडून दिलं, कारण का लोक फुकटमध्ये घेतात.
बरोबर आहे. लोक काय करतात, फुकटमध्ये घेतात, पण तरी पण त्यांनी जर तो उपाय केला, माऊलींचा जो सुवर्ण कळस आहे त्या सुवर्ण कळसाचा जर फोटो तुम्हाला काढता आला तर तो काढून घ्या. आणि जर एवढा छोटा केला तरी चालेल, असं काही नाही की मोठाच पाहिजे असं. आणि तो एखादा या दिवशी स्वामींच्या बाजूला इथे लावून ठेवा आणि मग बघा काय होतं ते.
आदेश माऊली, आदेश माऊली,
माऊलींना सोनं नको होतं, माऊलींनी सोनं जे वरती शिरावर धारण केलंय ना ते कशासाठी, जग सोन्यांच्या गुणांनी नटलं पाहिजे म्हणून माऊलीने धारण केलं.
आदेश माऊली.
आणि साडेसातशे वर्ष काही माऊली सोन्यात होते का?
नाही नाही.
म्हणून आता कोणी तो व्हिडिओ ऐकताना मला हे माफ करा, कारण का कदाचित संस्थांना ते पटणार नाही माझं वाक्य, पण मी क्षमा मागतो. पण माझं म्हणणं काय, साडेसातशे वर्ष माऊलीने मुकुट नाही धारण केलं सोन्याचा वरती कळसा.
हो, मुकुट.
कळस म्हणजे एक मुकुट असतो, पण माऊलीने जग सोन्यासारखं व्हावं, जगातले अवगुण निघून जावे म्हणून तो सोन्याचा कळस धारण केलाय.
आदेश, आदेश, आदेश माऊली.
आणि माऊलीचा सोन्याचा कळस हा जगातल्या अनेक मंदिरांना जरी सोन्याने नडवलं नटवलं तरी सुद्धा तो अलग आहे, ते व्हायब्रेशन अलग आहे.
येस येस
तुम्ही फक्त ते लावा आणि तुमच्या आयुष्यातला नऊ ते छत्तीस दिवसातला बदल अनुभवा. तुमची अडकलेली कामं, तुमचे अडकलेले धन, अडकलेले लक्ष्मी नाही तुम्हाला मार्ग मिळाला, कारण का हा उपाय माझा नाही आहे, योगेशनाथ दादांनी त्याच्यावर सर्चवर रिसर्च केलाय आणि त्या पद्धतीने ते अनुभवाचे बोल सुरू झाले.
येस.
<clears throat> लग्न बरोबर मग म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही फक्त ते तिथे काय माहिती आहे, तिथे उगाच जास्त लॉजिक लावू नका, मग त्याने काय होणार नाही, ह्याने काय होणार, बरोबर ना, तर तसं नका करू. हे बघा इथे कळस दाखवलं अभिदादा, त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर ठेवलं आहे, स्टेटसवर ठेवलं आहे. काही लोकांनी आणि ते काय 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 म्हणतात दुसरं काय वॉलपेपर.
नाही नाही, स्टेटस आणि वॉलपेपर दोन्हीला आहे.
आता मला ते काय तुमचं इंग्लिश समजत नाही, वॉलपेपर म्हणा, तुमच्या स्टेटसवर म्हणा, तुम्ही तो ठेवू शकता आणि तुमच्या आवडीने आला. आणि फक्त बदल बघायचा, दिवसात ना कमीत कमी एकदा तरी बघायचं आणि दीर्घ श्वास घ्यायचा, नुसतेच लावून ठेवू नका, बरोबर आहे.
येस. आदेश माऊली,
तर दीर्घ आणि तुमचा वॉलपेपर किंवा तुमचा स्टेटस जो बघेल ना त्याला पण अनुभव येणार आहे.
आदेश माऊली, आदेश,
फक्त त्याने श्रद्धेने बघायचं आहे. त्याने तुम्हाला जर ॲडप्ट करायला ठरवलं तर तो जगातला वेडा बनणार.
आदेश माऊली.
त्याने जास्त शहाणपणा करायचं नाही, हे काय आहे कुठलं आहे, म्हणजे हे लक्षात ठेवा, ठीक आहे. तर असं या ठिकाणी मी अल्पविराम घेतो. नमना गुरुजी आदेश आदेश.
आदेश. माऊली, एक अनुभव फक्त.
हां हां
कारण का आलो आम्ही, मी आणि अवधूत दादा, तर ताई म्हणले की वडापाव जस्ट संपलाय, सगळं संपलंय, बटाटा भाजी वगैरे, मग भेळ घ्या चालेल.
बरोबर, हां वा बरोबर, हां हां हां
मग मी फोन केला आईना, आई म्हणले पंधरा वीस मिनिट, ते म्हणले मला अर्धा तास लागेल. मी म्हणलं माऊली पंधरा वीस मिनिटं होईल का? ते म्हणले येस मी करते.
बरोबर,
म्हणजे ते जे म्हणलं ना आतमधून, म्हणजे आत आतमधून, म्हणजे त्या माऊलीनी लिटरली थोडे कच्चे निघालेले बटाटे तरी ते व्यवस्थित आपण डबल खाल्ले, म्हणजे ते माऊलीनी ते साध्य करून घेतलं.
आत्मा आत्मा बरोबर, खरं खरंच आहे, खरं बरोबर आहे, बरोबर बरोबर, हां
आणि त्यांची जी सर्व्हिस जी म्हणतो ना आपण, ती सर्व्हिस खरं मॅटर करते. Service matters.
yes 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 great great.
आदेश
आता इथे बघा गंमत सांगतो तुम्हाला, इथे मी आलो आलो आणि दोन मिनिटात टेबल बदलून टाकले, बरोबर आहे.
आदेश
परत तुम्हाला सांगितलं होतं टास्क दिलाय, पण परत टेबल मला लागले लागले पाहिजे.
येस येस.
आता हे टेबल लावताना किंवा कपडा मारताना सुद्धा अद्वैत दादा मदत करत होते. माझं बारीक लक्ष असतं, कोण पळ काढतंय, कोण काय करतंय.
आदेश
अवधूत दादा, अद्वैत दादा किंवा तुम्ही पण सगळे, तर हे महत्वाचं आहे.
आदेश
एकदा गुरुगादीचा आदेश आला, व्यक्ती म्हणून बघू नका, तो गादीचा आदेश बघा आणि मग तुम्ही तिथे झटून जा. असं बघू नका मी लय मोठा साहेब आहे, मी लढ- आता बघा ना, हे सगळे खानदानी कुबेर आहेत, ते लोक खानदानी कुबेर आहेत ना, आला ना, त्यांच्याशी आपण नाही तुलना करू शकत. हा खानदानी कुबेर आहे. पण तुम्हाला हे माहित आहे का, माऊलीच्या आळंदीत कुबेर लोळला आहे फॅमिली सहित, फॅमिली सहित हा त्याच्या, असं कुठे नाही आहे, कुबेर कुठेच नाही झुकलेला आहे.
लोळलंय. हो. आदेश माऊली.
अरे जो इतरांना झुकवतो तो इथे झुकेल कसा? सिद्धपीठाकडे माऊलीच्या आळंदीत. म्हणून काही आळंदीकर मला म्हणतात की तुम्हाला हे कसं काय माऊली बोलते. म्हटलं आता काय माहिती, माऊलीकडे माऊलीशिवाय दिवस जात नाही. माऊली माझी सावली आहे आणि माझ्या आईने गर्भात असल्यापासून माऊली मला दाखवलेली आहे, माझ्या वडिलांनी दाखवले, हे माझं भाग्य आहे. त्यांनी अमेरिका नाही दाखवली, पण माझ्यासाठी अमेरिका कठीण नाही. मनात आणलं ना तर तुम्ही फक्त चॅलेंज लावायचे, नऊ महिन्यात नाही गेलो तर नाव. पण आळंदीत येणं माझ्यासाठी अशक्य होतं, कारण का पापं भरपूर केलेली. मी काय म्हणतो लक्षात घ्या, आळंदीत पा-, पाऊल ठेवणं माझ्या सामान्य काम नाही. आणि जर आळंदीत पाऊल ठेवायला दिलंय तर चांगले वागा, आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. मग आळंदीमधून अक्कलकोटचे पण आशीर्वाद मिळतात.
कोणाचंही चांगलं तेच मागायचं माऊलीकडे, दुसऱ्याचं कोणी असू दे तिथे, त्याला चांगली बुद्धी देऊ दे आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे एवढंच.
येस बघा ताई काय म्हणतात. Yes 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 तुमच्याकडे बघा गुरुमाई काय म्हणतात की जरी कोणी शत्रुत्व केलं त्याच्यासाठी चांगले ब्लेसिंग मागा. इथे तेवढंच करायचं, जरी शत्रुत्व आहे ना बाबा त्याचंही चांगलं कर, त्याच्या परिवाराचंही चांगलं कर. बघा तो त्याचा रेडियस बदलत जातो, त्याचा ऑटोनॉमस आहे, ऑटोनॉमस आहे आला ना बाळा, हे लक्षात ठेवा, ही ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी आहे. आणि त्यामुळे तुम्ही फक्त हे करायचं आहे, त्याच्यासाठी प्रेम करा, हे करा, तुमचा हृदय लावा ना. अरे माऊलींनी जगासाठी हृदय लावलेलं आहे, तुम्ही तुमच्या परिवारासाठी नाही लावू शकत, बरोबर आहे? तर तेवढं करा. जे खळांची व्यंकट सांडो
माऊलीकडे आपण जे मनापासून मागतो ना ते माऊली देते. मला तर पूर्ण अनुभव आले त्याचे, भरपूर अनुभव आले.
हजार टक्के. बघा ताई, ताई, ताई सांगतात ते फक्त नवस करू नका, कारण का माऊली
येस.
नवस नवस नाही म्हणजे मी हे देईन नाही तर ते देईन असं नाही.
नवस ना करू, फक्त एवढंच आहे. आणि जर माऊलीने कार्य केलं ना, माऊलीने जर कार्य केलं ना तर फक्त एकच करा, माऊलीने कार्य करणं म्हणजे काय हजार नाही दहा हजार टक्के सत्य, एक लाख टक्के, फक्त एवढंच करायचं.
माऊली आपल्याकडे काय मागतच नाही.
काय करायचं, जर झालं ना तुमचं कार्य तर बाकी माऊलीला काय बर्फी लागत नाही आणि मिठाई लागत नाही. तर ह्या ठिकाणी अनेक माऊली आहेत की समजा कोणतरी थंडीने कुडकुडत असेल, काय असेल, एखादं द्या ना वस्त्र, आलं ना, एखादी पावसात भिजत असेल, एखादी द्या छत्री, फक्त चमत्कार बघा काय होत होतं, आलं ना, चमत्कार बघा काय होत होतं. एखाद्या माऊली असतील त्यांना पिशवी नसेल, द्या पिशवी एखादी घेऊन, आलं ना. ओके, मी मोठेपणा सांगत नाही, ताईंनी काय
नाही म्हणजे अशी व्यक्ती येणारच आपल्या समोर आणि आपल्या डोळ्याने ते दिसणारच, पण आपले डोळे तेव्हा उघडले पाहिजेत की आपल्याला काहीतरी त्यांना दिलं पाहिजे.
येणारच. हा येस, वा
देवाने आपल्याला दिलं तर आपण त्याला दिलं पाहिजे. इथेच आपले आशीर्वाद मिळतात, तिथेच आपल्याला परमेश्वर मिळतो.
वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ग्रेट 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 ग्रेट. बघा गुरुमाई काय म्हणाल्या की आपल्या समोर येते परमेश्वराच्या रूपाने येते, ते भिकारी नसतं बाळा, मे बी किंवा ते भिक्षेकरी नसतात, आपली परीक्षा घ्यायला ती व्यक्ती.
आपली परीक्षा घेत असते ते की काय आपण करतोय ह्या अशा वेळेला.
येस, शाबास शाबास. मगाशी बघा त्या आजीने तुम्हाला हरिपाठ म्हटला, कोणातरी बुद्धी तुम्हाला झाली, त्या सुधाकर दादाने काय दिलं, ते काहीतरी गरम वस्त्र दिलं, तुम्ही त्या आजींना आपल्या आईसारखं लपेटलं ना बाळा, आलं ना. अरे माऊली आहे ना ती बाळा, म्हणजे तुम्ही त्याच्यात प्रेम बघा, त्या आजीला काही कमी नाही बाळांनो.
आणि इथे फक्त एकच लक्षात ठेवा की आळंदीमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की त्याच्यानंतर काही वारकरी माऊली आहेत, पण जोग महाराज शिक्षण संस्था आहे. खरं वारकरी संप्रदाय जर जगवत असेल तर जोग महाराज शिक्षण वारकरी संस्था आहे. जरूर कधी आयुष्यात तुमच्याकडे पैसा प्रचंड आला तर माझ्यासारख्याला काहीच देऊ नका, कारण मी पक्का लबाड आहे. जोग महाराज शिक्षण संस्थेला जरूर तुम्हाला जे यथोचित वस्तुरूप असेल तर वस्तुरूप त्यांना विचारा, तुम्ही नेटवर सर्च करा, काय असेल तर तुमचा पैसा एक एक रुपयाने त्या ठिकाणी हे होतो, मल्टिप्लाय होतो आणि ते कार्य तसं करत आहेत. आता मी मी त्यांचं काय माझं कमिशन बिमिशन काय नाही आलं, मी कोणाच्याच कमिशनवर जगत, मी मिशनवर जगतो, हे तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे आलं ना. त्यामुळे तिथे नक्की हे करा, कारण का तिथे ट्रान्सपरन्सी वर्क चालतं आणि तिथे जगाला तारणारे माऊली कीर्तनकार प्रवचनकार आज बनतायत. आणि केवढं जोग महाराजांचं हे आहे, मामासाहेब दांडेकर महाराजांचं माऊलींचं आहे, कुरेकर महाराजांचं आज अधिष्ठान आहे. फक्त आमच्यासारखा माणूस पक्का लबाड आहे, तो कधीतरी त्या वारकरी वारीच्या रूपात असतो काहीतरी असं. कारण का हे मी का घालतो माहिती आहे तुम्हाला, मला माझ्या आवडतं वस्त्र आहे तसं पाहिजे ते माझा कट आहे ना, कट तुम्ही बघितलात ना माझा, तो तुम्हाला सोल्जर कट असतो, आला ना, बरोबर आहे.
Yes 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 श्लोकमध्ये.
हां, आता फक्त काय मला ते मेंटेन नाही करता येत, माझा नाही इलाज आहे, ठीक आहे. पण माझा सोल्जर कट, कारण का मी सोल्जर कट का करतो की मला दिवसातून एकदा तरी जर भारताचे सैनिक सियाचीनला अशा कडक किंवा लडाखला अशा थंडीमध्ये ते काम करतायत किंवा ह्याच्यात ते बर्फ गोठवतोय त्यांची हाडं, आपल्याला पैसा दिसतो, बाकीचं नाही काय दिसत, आलं ना. त्यांच्या घरात किती दुःखाचं हे असेल ना ते आपल्याला नाही समजत, पण ते जेव्हा जातात ना सीमेवर, तर म्हणून मी म्हणतो तुम्हाला एक दिवसाचा एक तासाचा सैनिक बघून जा ना, मग तुम्हाला लक्षात येईल की भारताच्या भूमीवर कचरा टाकायचा आपल्याला अधिकार नाही. आपल्याला कचरा टाकलात की समजा तुम्ही ते, ते काय ते नाथांचे शिष्य तुम्ही नाही आहात. एक चॉकलेट खा, पण चॉकलेटचा कागद नाही टाकायचं. मी माझ्यापणे माझं बारीक लक्ष असतो, माझ्या बायकोला पण मी सोडत नाही, पण त्या बिचारा कधी ती चूक करत नाही. माझ्या मुलांना पण माझं बारीक लक्ष असतं, याने चॉकलेट खाल्लं काय टाकतोय का कुठे का काय खाल्लं. कारण का तुम्ही हे लक्षात ठेवा, जर खरे नाथांचे शिष्य आहात ना तर भारताच्या भूमीला तुम्हाला खराब करण्याचा अधिकार बिलकुल नाही. उलट तुमचं योगदान करा, भारतामध्ये जन्माला आला त्याच्यावर भाग्य कुठलंच नाही. मग सगळे देश गाजवा, मी कुठल्या देशाबद्दल अपोजिशन नाही, जर्मनीला जा, फ्रान्सला जा, रशियाला जा, पण भारताला कमी लेखू नका. असं कोण म्हणू नका की ते लय भारी आहे. अरे तू जन्माला आलास त्या आईची जे उदाहरण आहे ते भारी आहे म्हणून तुला त्या ठिकाणी तुला बरोबर मान मिळाला. मग बाकीचे देश तू गाजव, पण भारताला कमी नाही लेखत. तसंच अनेक गुरूंकडे जा, अनेक गुरूंचे विचार ऐका, पण कधी असं म्हणू नका की नाथांची झोपडी काय बांधून बांधून काय बांधलं, असं कधी म्हणू नका. चौऱ्याऐंशी पिढ्यांना आपल्याला बाधित होईल हे लक्षात ठेवा. मग कधी असं म्हणू नका की अरे काय बांधून बांधून काय बांधलं. आता त्याच्या पुढे जे काय थोडं बनणार आहे ते पण साध्या पद्धतीत बनणार आहे, पण ते साधं नसणार आहे. आतमध्ये काय पेरलंय ना तुम्हाला नाही माहिती आहे. तिथे किती लाखो रुपयाच्या वस्तू पेरलेल्या आहेत त्या भूमीमध्ये, ते फक्त काही ठराविक लोकांना माहिती आहे की लाखो रुपयाचे माणिक रत्न, मोतीरत्न आणि नवरत्न त्याच्यात त्या दरबारात पेरलेली आहेत. अनेक धातू पेरलेले आहेत की जे धातू जर विकत आणायला गेलात ना तर येडे व्हाल त्या भूमीत. ते काय येड्याचं काम नाही ते बाळा, लक्षात तुझ्या. तर त्यामुळे ते लक्षात ठेवा. फक्त there is no challenge. ते भूमीत कुठे कसं पेरलेलं आहे. तर ठीक आहे, मी इथे अल्पविराम घेतो. ओम नमो गुरुजी.
आदेश.
आदेश आदेश आदेश.